नमस्कार मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये सरळ सेवा भरतीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण 15 वन लाईनर प्रश्न पाहणार आहोत चालू घडामोडी या विषयावर. मित्रांनो, थोडंच करायचं पण चांगलंच करायचं या उक्तीप्रमाणे फक्त 15 प्रश्न आपण घेऊन येत आहोत. चला तर आपण प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, वायू समन्वय 2 हा सराव कोणी आयोजित केला? उत्तर आहे भारतीय सैन्य. प्रश्न क्रमांक 2, 2025चा पेन ट्रान्सलेशन पुरस्कार कोणी जिंकला आहे? उत्तर आहे गीतांजली श्री. प्रश्न क्रमांक 3, दूध उद्योगाला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने दूध अनुदान योजना सुरू केली? उत्तर आहे आसाम. प्रश्न क्रमांक 4, पर्यावरणपूरक शेतीतील योगदानाबद्दल 2025चा जागतिक अन्न पुरस्कार कोणाला प्राप्त झाला? उत्तर आहे मारियांगेला हँग्रिया. प्रश्न क्रमांक 5, जपान ओपन बॅडमिंटन 2025 पुरुष एकेरी विजेता व महिला एकेरी विजेता कोण? उत्तर आहे पुरुष एकेरी विजेता शिएकू आणि महिला विजेता एन से यंग. प्रश्न क्रमांक 6, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे नवे अध्यक्ष 2025मध्ये कोण आहेत? त्याचं उत्तर आहे डॉक्टर अजय कुमार. प्रश्न क्रमांक 7, विंबल्डन 2025 पुरुष एकेरी विजेता कोण? उत्तर आहे जॅनिक सिनर, ज्या इटलीचे आहेत. प्रश्न क्रमांक 8, Win the Battle of Your Mind या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे रीता राममूर्ती गुप्ता. प्रश्न क्रमांक 9 आहे, सांगरिया GI tag कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक 10, शाळा सोडलेल्या मुलांना पुन्हा शाळेत जोडण्यासाठी नई दिशा कोणी सुरू केली? उत्तर आहे दिल्ली पोलीस. प्रश्न क्रमांक 11, 2025 महिला विश्वचषक कोणत्या संघाने जिंकला? उत्तर आहे मित्रांनो भारत. प्रश्न क्रमांक 12, भारत उझबेकिस्तान संयुक्त लष्करी सराव कुठे झाला? उत्तर आहे पुणे, भारत. प्रश्न क्रमांक 13, सेंडोंग 21 मोहीम कोणत्या देशाने सुरू केली? उत्तर आहे चीन. प्रश्न क्रमांक 14, नियंत्रक जनरल ऑफ डिफेन्स अकाउंट्स म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे विश्वजित सहाय. प्रश्न क्रमांक 15, 2025 तिरंदाजी विश्वचषकात भारताने किती पदके जिंकले? उत्तर आहे 4. त्यामध्ये 2 सुवर्ण, 1 रौप्य, 1 कांस्य. धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.